शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आताच पोहोचलो आपल्या शॉपवरती. भैया गायकवाड आज पूजा करतोय, बघू शकता तुम्ही, अगरबत्ती लावतोय आपल्या स्टॉलवरती बाप्पाच्या इथे. बघा त्याची पूजा करायची स्टाईल. तर चला भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या स्टॉलची इथनं केली आहे. तर भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा होतोय भैया गायकवाडला पण तुम्ही बघू शकता. मित्रांनो आज फुल वैतागलेलो आहे आणि आज एवढा वैतागलो आहे का पूर्ण कंटाळलो आहे. लय पार्सल द्यायचे आज मला. आजचा काम बघायला तर मला घाम आहे डायरेक्ट, तरी पण मी काम करतोय. बघू. सलून दिसतंय मला, सलूनच्या बाजूला आपलं गणपतीचं शॉप आहे. पाऊस पण बारीक बारीक पडायला लागला आहे. हा काय एक पार्सल द्यायला चाललो आहे आता, बघू देतो. पाऊस नको येऊ दे तेवढ्यात. देऊन झाला का मग पुढचे पार्सल ते देतो. माझ्याकडे आज साठ पार्सल आहेत आणि आज मला मूडच नाही आहे काम करायचं. तरी पण बघूया आपण काय होतंय आजच्या दिवसात. किती वाजतायत पहिले काम करायला. भूक तर नाहीच आहे, काय खायचं तर नाही, इच्छाच नाही आहे तब्येत बरे नसल्यामुळे. बघूया काय होतंय ते. आमचा सज्जन मित्र भेटलाय इथं, बघू शकता. सज्जन मित्र आहे, एकदम सज्जन देव माणूस. आणि लाजतोय पोरीच्या पलीकडं, एकदम देव माणूस. कोण आहे आकाशा? देव माणूस, म्हणून त्याचं आडनाव पण देवरे. देव माणूस देवरे. आणि शॉपवरती भैया गायकवाड बघा वाट बघतोय, त्याची फ्रेंड येणार आहे फॅमिलीला घेऊन गणपती बाप्पा बघायला, म्हणून एकदम चकाचकमध्ये एकदम आलाय. कपडे पण तुम्ही बघू शकता कसले टकाटकमध्ये घातले एकदम. आणि फुल मोबाईलमध्ये कंटाळलेला दिसतोय आता. जेवला का नाही का? मग जेवायला गेलेल ना?
झोपलो जाऊ.
हा का?
मला ओरडला ना, राग आला, झोपलो.
का भैया गायकवाडला बोलल्यावर पण राग येतो. फक्त एकच गणपती बाप्पा बुकिंग झाली आहे. बघू संध्याकाळपर्यंत काय होतोय. स्टॉलवरतीच आहेत आम्ही आज. ते पण सकाळी आमच्या भैया गायकवाडनी एक बाप्पाची मूर्ती बुक बुक केली. त्याच्याकडनं मला वाटतं आता दोन झाल्या ना रे तुझ्याकडनं, दोन बाप्पा त्यांनी बुकिंग केल्या आहेत. बघू, आहेत अजून भरपूर दिवस. अजून गणपती बाप्पा पण यायचे आहेत, अजून एक गाडी यायची आपली, ती आल्यावरती पण तुम्हाला दाखवीलच किती बाप्पा आपल्या शॉपमध्ये. सकाळी कस्टमर आले होते, सकाळी पण भरपूर कस्टमर आलेले. बघूया संध्याकाळी काय होतंय ते. आता संध्याकाळ होतच आली आहे, तर भेटू आपण. आता आपल्या शॉपमध्ये कस्टमर आले गणपती बाप्पा बघायला. कालच त्यांनी बुक केलेलं, ते त्यांच्या लहान पोराला घेऊन आलेत गणपती बाप्पा दाखवायला. बघू शकता भैया गायकवाड त्यांना दाखवतोय गणपती.
आता हरिपाठ चालू झाला, तुम्ही ऐकू शकता मंदिरामध्ये. आणि इथे बसल्या बसल्या मी पण हरिपाठ ऐकतोय मस्त शांत चित्तेमध्ये. झोप तर भरपूर आले. काय आता भैया गायकवाड घरी गेलाय, मला एकट्यालाच बसायला लागतंय शॉपमध्ये. कंटाळलोय मी आज भरपूर. चालेल, भेटूया, बघू, बसतो आता थोड्या वेळ इथेच शांत निवांत. आपल्या स्टॉलवर बघू शकता लहान पोरगा किती आतुरता आहे त्याला बाप्पा बघण्याची. मगातपासून तो मम्मीला घेऊन बाप्पा बघाय बघत बसलाय. मम्मी गेली त्याची, पण तो बाप्पा बघतच बसलाय. बघू शकता समोर तो बाप्पाला बघतोय आणि आता लाजला तो, कारण की मी कॅमेरा काढला ना आणि शूट करायला घेतलं तेव्हा तो लाजला. तो बघा लाजतोय, ऐक राह, लाजला तो, गेला तो. भरपूर उशिरानंतर भैया गायकवाड is the coming. बघा कुठे गेलेला
घरी.
घरी, एवढा वेळ, भरपूर वेळानंतर आलाय. मोबाईल फुल चार्ज बघू शकता तुम्ही, किती टक्के?
चाळीस.
चाळीस टक्के. आता फुल मोबाईलवरती राडा. बाय गायकवाड.
आठ वाजेपर्यंत.
शिर्या बघू शकता, शिर्या बाई डायरेक्ट एकदम छावा झालाय, एकदम प्युअर छावा. मुशी डायरेक्ट कट केलेली आहे, एकदम चिकना झाला बघा. अच्छा गाव ऐकत नाही, डेंजर.